काय नाव बाबा?
विश्वनाथ.
आ?
विश्वनाथ, विश्वनाथ.
बर, गाव कोणतं तुमचं?
गाव आमचं नित्रूड.
आ?
नित्रूड, नित्रूड.
तालुका?
ता- तालुका माजलगाव.
तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
बीड.
बर, काय त्रास होता तुम्हाला पहिला?
आम्हाला काही नव्हतं, हे हाताचा त्रास झालेला. प- पहिलं सर सर्दी होती.
हा.
पहिली सर्दीच होती नुसती. मग हात
बर, नंतर हाताचा त्रास सुरू झाला, हात वरती जात नव्हता, खवाटे दुखत राहायचे.
हा. हा.
आ? आता खवाट्यांचा त्रास कमी झालाय का तुमचा?
बराच बराच कमी झाला.
हात वरती जातो का आता? दाखवा बरं कसा जातो तो. हा, पहिले असे वर होत नव्हते.
हा.
आ? हालचाल करू देत नव्हते, नेहमी दुखत राहायचे. आ? बरोबर. मुंग्या यायच्या का हाताला पहिल्या?
हा, येत होत.
आता कमी झाल्यात?
झाल्या.
आ? आता खूप चांगल्या पद्धतीने बरं वाटतंय तुम्हाला?
मस्त.
आराम वाटतोय, समाधानी आहेत ना? हा?
हो.